ShirurLoksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शिरूर तालुक्यातील दौऱ्याची सांगता कवठे येमाई येथे झाली. या सभेला महाविजय निर्धार सभा असे नाव देण्यात आले होते. त्यास प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात येऊन वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. या सभेला माजी आमदार पोपटराव गावडे, पूर्वा वळसे पाटील, भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे व व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, घोडगंगा साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र गावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सविता बगाटे, माजी पंचायत समिती सदस्य सविता पऱ्हाड, उद्योजक प्रमोद पऱ्हाड, जिल्हा दूध संघाच्या माजी चेअरमन केशर पवार, बालाजी समूहाचे सदा अण्णा पवार, बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गिरे, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब शिंदे, पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास कोहकडे, भाजपचे भगवान शेळके, सतीश पाचंगे, कवठ्याचे माजी सरपंच सुदाम इचके व दीपक रत्नपारखी व माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे तसेच महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
उमेदवार आज शिवसेना, भाजप, सगळ्या पक्षाचे आणि विशेषतः या भागातल्या 42 गावातल्या लोकांना माझी विनंती आहे, विक्रमी मतदान आपलं झालं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदानाला आता वळसे पाटील साहेब समक्ष तुम्हाला भेटायला काही दिवसांनी येतील. बच्चे लोकांनी डाव फोडला, याला भविष्य करायची गरज. सरकार सत्तेवर येणार, सत्तेतला खासदार आढळराव पाटील होणार आणि आई जगदंबेच्या आशीर्वादानं जो माणूस 3 ते 4 वेळा खासदार होतो त्याला मंत्रीपद देण्यासाठी अजितदादा आणि वळसे पाटलांची आमची सगळी ताकद त्यांच्या पाठीमागे राहील आणि केंद्रीय मंत्री सुद्धा होणार. आपण अनेकांनी त्यांच्या उमेदवारीच्या संदर्भात सुरुवातीच्या एका मीटिंगमध्ये मी म्हणलं, त्या कोल्यांना उमेदवारी तरी आम्हाला सुद्धा फोन नाही की तुम्ही माझं नाव सुचवले, त्यावेळेला आम्ही एकत्र होतो. काही घेणं देणं नाही. आपलं चित्रपट सृष्टी आणि आपण, आणि आज मात्र मोठ्या जोमाने आपल्या आढळरावच्या विरोधात आलेला आहे आणि सांगतो आहे, काय सांगतोय मला माहित नाही, त्याचे मी काय ऐकलं नाही, मला ऐकण्याची इच्छा नाही. पण मित्रांनो, जो लोकप्रतिनिधी 5 वर्ष या कवठ्यासारख्या 12,000 लोकसंख्येच्या गावामध्ये एकदाही येऊ शकत नाही, 10 रुपये देऊ शकत नाही, तो माणूस मतमागायला कसा येऊ शकतो हा व्यवहारी प्रश्न विचारला पाहिजे त्याला.
पाटील आपल्या सगळ्यांना संबोधित करतील.
धन्यवाद मेळाव्यासाठी आणि अद्वितीय मिरवणूक जी आपण संपन्न केली त्या मिरवणुकीमध्ये जो उत्साह पाहिला तो उत्साह मी गेल्या बऱ्याच दिवसामध्ये बघितला नव्हता. मी जास्त बोलणार नाही, मग आपल्या सगळ्यांना विनंती करायची निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं ShirurLoksabha मतदारसंघाचा महायुतीचा अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उभा आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, रासप, रिपाई आणि अन्य 15 घटक पक्षाच्या वतीने ही निवडणूक मी लढत असताना आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की ही निवडणूक देशाची आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक, ग्रामपंचायतीची निवडणूक, राज्याची निवडणूक ह्या वेगवेगळ्या कारणासाठी असते. करतो गरजेचं असतं की आम्ही 5 वर्षापूर्वी आमदाराला, खासदाराला, जिल्हा परिषदेला निवडून दिले, पण आमच्या ज्या अपेक्षा होत्या 5 वर्षापूर्वी मतदान करताना त्या पूर्ण झाल्यात का याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं असतं. मग मला सांगा, आपण ज्याला निवडून दिलं 5 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये नक्की लक्ष दिलंय का खासदारांनी?
वचनं भरपूर दिली की निवडून आल्यावर पुढच्या पिढीचं भवितव्य आणि भारत देशाचं भवितव्य जगाच्या बाजारात, जगाची अर्थव्यवस्था कशी असेल, भारताची अर्थव्यवस्था कशी असेल, भारताचा सन्मान जगाच्या पाठीवर कसा असेल हे ठरवणे असणार आहे. मतदान करताना आपण हा पण विचार करायचा असतो. आपण करतो खरं, मतदान करताना गेल्या 5 वर्षी आपण कुणाला मतदान केलं, त्या मतदानाचा आपल्याला काय फायदा झाला, आपल्या विभागाला काय फायदा झाला, आपल्या मताची किंमत राखली गेली का, हा सुद्धा विचार करणं गरजेचं असतं. जसं एखादा विद्यार्थी वर्षभर शाळेत शिकतो, येणार प्रत्येक मतदारसंघामध्ये वचन दिली मी गोरगरिबांसाठी उपलब्ध असणार, माझे इकडं कार्यालय तिकडं कार्यालय असणार. पण तुमची सगळ्यांची निराशा झाली, आमची सगळ्यांची निराशा झाली की ह्या मतदारसंघाला गेल्या 5 वर्षात खासदारच नव्हता. भारतातला हा एकमेव मतदारसंघ असेल की हा मतदारसंघ खासदाराविना होता. निवडणूक झाली, खासदार निवडून गेले, पण खासदार गायबच झाले. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. पण आता काय झालंय, सोशल मीडिया प्रचाराची रणधुमाळी आहे. सोशल मीडियावर असलं भासवलं जातं. आपल्या विभागातल्या खासदारांनी इतकी कामं केली, इतकी कामं केली की विचारू नका. त्यांचं जर पत्रक बघितलं तर काही एका पत्रकामध्ये मी बघितलं 46,000 कोटी रुपये, जाहिरातीमध्ये म्हणतात 19,000 कोटी रुपये. मला कळत नाही 19,000 कोटी रुपये कुठे गेले. आपल्या गावात किती आले कवठ्यामध्ये? काहीच नाही आले. मग 19,000 कोटी रुपये गेले कुठं आणि कशातले? सेट आहे, काही आलं नाही, रुपया नाही आला. माझं जाहीर आव्हान आहे, जी कामं गेल्या 5 वर्षामध्ये मी अधुरी सोडली होती ती कामं तशीच त्याच परिस्थितीमध्ये त्याच अवस्थेमध्ये आजही आहे. तुम्ही आठवा, खूप झालं. सगळ्यांना विचारायचं, मनावर हात ठेवून सांगा. आपण चाकणवरून जात असाल बरीचशी मंडळी, 5 वर्षापूर्वी चाकणची ट्रॅफिक होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा झाल्याची दिसली का? नाही. कशी वाढली ना चाकणची ट्रॅफिक वाढली, मग काय केलं तुम्ही? असं सांगितलं जातं की बैलगाडा शर्यती मी चालू केली आणि त्याची टिप्पणी देतात की बैलगाडा शर्यतीसाठी मी भाषण मांडली, भाषणाची मांडणी केली. हल्ली काय झालं, त्यांचे जे अंधभक्त आहेत ते काही केलं की काही खोटं सांगतात. म्हणे खासदार साहेबांनी बंदी उठवली. अरे ज्या बैलगाडा शर्यतीसाठी भल्या भल्यांनी जे कष्ट त्याच्या पाठीमागे आहे, 7 वर्ष आमच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पडायला लागली. हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, भांडत राहिलो, आंदोलन केली, अंगावर केसेस घेतल्या, पोलीस केसेस झाल्या. आज सुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस आहेत, एकही नाही. आणि म्हणून सांगतो, ठरवलं की बैलगाडा शर्यत चालू करू, कारण तिकडे संसद रत्न भाषण केलंय म्हणून. असं काही नसतं. बैलगाडा शर्यतीसाठी तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, मी आज नाही 25 वर्षापासून बैलगाडा क्षेत्राच्या पाठीमागे लागलोय. 3 वेळा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, 2 वेळा मी उठवली. या वेळेला कोणाचंही श्रेय नाही, कोणी थापा मारू नये, गप्पा मारू नये. 2021ला बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली ती केवळ आणि केवळ राज्य सरकारनं भले भले मोठे मोठे वकील सुप्रीम कोर्टात दिले. एका वकिलाची एका दिवसाची 20-20 लाख रुपये फी असायची. सरकारला आम्ही पटवून दिलं की बैलगाडा शर्यतीची बैलाची ताकद काय आहे, बैलावर बंदी का असू नये, बैलगाडा का क्षमता पळण्याची किती आहे, काय, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या. आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला की बाबा तामिळनाडूमध्ये चालू आहे जल्लीकट्टू, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रातच का बंद करायचे म्हणून सुप्रीम कोर्टानं सुमोठा निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंदोत्सव साजरा केला. वळसे पाटील असेल, मी असेल, महेश लांडगे असेल, आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे म्हटलं चला शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे. पण यानं मी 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 केलं. अरे 7 वर्ष बैलगाडा मालक मला फोन करायचे रात्र दिवस आणि बैलगाडा 19,000 कोटी 40,000 कोटीमध्ये म्हणतात की मी रेल्वे चा प्रकल्प पुढे नेला, त्याला चालना दिली, 15 वर्षात काही नव्हतं झालं.
त्या महोदयांना मला नम्रपणे सांगायचं आहे, रेल्वे हा प्रकल्प 5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये होणारा नसतो. आपल्याकडे साधा जिल्हा परिषदेचा रस्ता जरी करायचा झाला तर वर्ष 2-2 वर्ष प्रमा मिळायला लागतात. रेल्वे हा लॉंग टर्म प्रोजेक्ट असतो, त्याला 15, 20, 25 वर्ष लागते. तुम्ही सगळे लक्षात घ्या, कोकण रेल्वे चांगली आहे, कोणतं चांगलं येत आहे, एकापैकी जोरात करता येते. म्हणून सोशल मीडिया वाटतं, काळजी करू नका. मी सगळ्या मतदारसंघात फिरलोय, गावोगावी फिरलोय. आपल्या शिरूरच्या पूर्व भागामध्ये त्या दिवशी मी गेलो, मांडवगड, न्हावरा, वडगाव, रसई, इंद्रामगाव त्या भागामध्ये गेल्यावर ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात दौऱ्यामध्ये ग्रामस्थ भाषण करतात, प्रस्तावना करतात. प्रस्तावनेमध्ये मला सांगतात, पहिलं भाषण असं त्यांचं, दादा आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो. हे एका गावात नाही तर प्रत्येक गावामध्ये तीच स्थिती आहे, प्रत्येक गावामध्ये लोकांची तीच भावना आहे, तोच आक्रोश आहे. नाही, कोणाशी संपर्क नाही, गोरगरिबांच्या अडचणीत जाऊन द्यायचं नाही. मग अशा माणसांना उभं राहायचं फक्त आणि फक्त निष्ठेच्या गप्पा मारायच्या. काय तर म्हणे निष्ठा, निष्ठावंत, निष्ठावंत, अरे निष्ठावंत कसं आहे? पहिल्यांदा मनसे, मनसेमधून शिवसेने, शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये, आणि राष्ट्रवादीमध्ये असताना भाजपला डोळे मारत होते, पण तिकडे काही डाळ शिजली नाही. मग गेले परत. ज्या वेळेला अजितदादांचा आणि वळसे पाटलांचा शपथविधी झाला त्यावेळेला शपथविधीच्या कार्यक्रमाला हजर होते. त्या कार्यक्रमाला हजर असताना उपस्थित असलेल्या 40 आमदारांपैकी बहुतांश आमदारांना मिठ्या मारून, आता आपण सत्तेत आलो, आता सत्ता आपल्या खांद्यावर आली, आता आपण मजा करू, आपण मजा करू, अशा प्रकारच्या बाता मारणाऱ्या माणसांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा पक्ष बदलला आणि आता त्या पक्षामध्ये गेले. सांगण्याचा उद्देश 5-5 पक्ष बदलले, त्याचा आरोप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून आढळरावांना आपण निष्ठेच्या गप्पा शिकवायच्या, म्हणजे लोकांना वाटेल हा माणूस लय प्रामाणिक आहे. अजून नवीन नवीन काय काय गोष्टी येतील त्याच्यापासून सावध राहा. काही लोक गप्पा मारेल, आपल्याला गरज आहे या देशाला नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागे उभा राहणारा खासदार पाहिजे.
का पाहिजे नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभं राहणार? गेल्या 10 वर्षांची नरेंद्र मोदीजींची कारकीर्द पहा. गेल्या 70 वर्षात अनेक पंतप्रधान होऊन गेले, पण जो कणखरपणा आहे, जो देशासाठी काही करायची तयारी असलेला तो स्वभाव आहे, तो नरेंद्र मोदीजींच्या मध्ये मी पाहिलं, कारण स्वतः त्यांना जवळून ओळखतो, त्याची माझी पर्सनल ओळख आहे. ते मुख्यमंत्री असताना मला त्यांनी 2 वेळा बोलून घेतलं पंतप्रधान व्हायच्या अगोदर गांधीनगरला जाऊन. एक साध्या साध्या गोष्टी ज्यांना बाजारामध्ये असल्याची सगळ्या गोष्टी आपण बारकाईने जर विचार तर काय होईल, पुन्हा आपला मतदारसंघ जो 5 वर्ष मागे गेला अजून 5 वर्ष मागे जाईल आणि या मतदारसंघाचा कुठलाही प्रकल्प होणार नाही. आज रेल्वेसाठी केंद्राकडनं आपल्याला 24,000 कोटी रुपयाची गरज आहे तो रेल्वे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी. त्याच्या पुस्तिकेमध्ये 16,000 कोटी म्हटलंय, प्रकल्पाची आजची किंमत 24,000 कोटी आहे. 24,000 कोटीचा प्रकल्प करायचा. आपले हायवे नगर रोडचा हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा हायवे असेल किंवा उरलेले बाकी चाकण पासून वर नाशिक फाट्यापर्यंत हायवे असेल, या सगळ्या तरी 20,000 कोटी रुपयाची आपल्याला गरज आहे. रेल्वेसाठी 24,000, याच्यासाठी 20,000 कोटी, पण 44,000 कोटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे. हे आपलं माणूस त्यामध्ये उपलब्ध असणारा खासदार, आपल्याला आपल्या अडीअडचणीला धावून जाणारा खासदार. तुम्ही मला 15 वर्ष पाहिलंय, तुम्ही आदरणीय वळसे पाटलांना जवळजवळ 35 वर्ष ह्या मतदारसंघामध्ये नेतृत्व करताना पाहिलं. लोकांनी विचार केला असता, कारण विचार करूनच वळसे पाटलांना 7 वेळा आमदार केलं. त्या माणसानं गेल्या 5 वर्षात चांगलं काम केलं, नाहीतर 7 वेळा या महाराष्ट्रामध्ये विधानसभेला निवडून येणं सोपी गोष्ट नाहीये. आज दुर्दैवाने त्यांना छोटासा अपघात झाला. सगळी मतदार या लोकसभा सगळ्यांनी दोघे बसून सगळं ठरलं होतं कसं नियोजन करायचं. झाल्यानंतर सगळ्यात जास्त मी तिथे जाऊन बघून आलो. ऑपरेशन झाल्यानंतर, म्हणजे ऑपरेशनच्या अगोदर मी गेलो होतो. वळसे पाटलांचं सारं लक्ष आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभावर, ShirurLoksabha मतदारसंघावर. सातत्यानं प्रत्येकाला फोन करून याला बोलून घे, त्याला बोलून घे, काय चाललंय, कुठं चाललंय, म्हणजे सगळ्यांची जबाबदारी आहे. दुसऱ्या बाजूला आपले नेते आदरणीय अजितदादा पवार यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. काय म्हणतो सगळ्यांचे नाव सगळ्यांचे घरातलेच आपण आहोत. अजितदादांची प्रामाणिक होती, धनुष्यबाणाची प्रामाणिक. या वेळेला ही जागा राष्ट्रवादीला दिल्यामुळं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांनी ठरवलं की सामान्य उमेदवार आढळराव या मतदारसंघामध्ये. मुख्यमंत्र्यांनी मला परवानगी दिली. मुख्यमंत्री म्हणाले, आढळराव तुम्ही 5 वर्ष मेहनत केली, घरोघरी पोहोचलाय, गावगावी पोहोचलाय आणि 5 वर्ष अशी मेहनत केल्यानंतर घरी बसण्यापेक्षा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घेतलेलं मला चालेल. मला जुळतील की न जुळतील, पण आल्यानंतर मला आनंद आहे मनापासून. मी 20 वर्षामध्ये पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, तसे समज आज माझ्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, एक एक कार्यकर्ता म्हणजे अगदी 39 गावाचे असतील किंवा तुमच्या आंबेगावचे असतील, सगळे कार्यकर्त्यांनी मला अतिशय आनंदाने स्वीकारलं, माझा स्वीकार केला आणि अगदी जसं काय मी पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अशा प्रकारचं प्रेम आणि माया मिळाली, मी याचं कधी विसरलो नाही. आता काही लोकांना वाटत असेल इथं आल्यानंतर काय होईल, आमचे गट होतील, गट होतील, काय होतील. माझ्या दृष्टीने एकच गट, वळसे पाटील आणि अजित पवार एकच गट. आणि त्यामुळे कुणी अशी काळजी करू नका, कुणाला असं भीती बाळगायची कारण नाही. मी कधीही कुठल्याही पक्षामध्ये अशा शिवसेनेमध्ये असताना सुद्धा उगाचे जर कोणी आरोप करत असले तरी मी कधी असा गटातटाला तारा दिलेला नाही. मला सगळेजण मंचरला सोडवण्यासाठी लाईन गाड्या मिळाल्या. मला सांगा, असा कुठला पक्ष प्रवेश असतो, त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याचा अशा प्रकारचा भावनिक प्रकार मी कधीच बघितला नाही. म्हणजे 500-600 कार्यकर्ते म्हणजे आंबेगावच्या सोडून सगळे मला सोडायला आले होते. हा त्याला म्हणतात भावनेचं नातं. उगाच आपलं काहीतरी नेसण्याच्या गप्पा मारणार आणि असं काम धंदे करू नये. यापेक्षा मी काही जास्त बोलणार नाही. मला सगळ्यांना विनंती करायची की लोकसभेची भाषणं, चांगली भाषणं, लोकसभेमधून हे केलंय, मी लोकसभेत काम केलं, मला सगळ्यांना आपल्या सगळ्यांना त्याची मी फोन कॉल करतो. त्यांचं एकच म्हणणं आहे की खासदारांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडले आणि सतत लोकसभेमध्ये राहिले. खासदारांनी दिल्लीमध्ये राहायचं असतं, गल्लीमध्ये फिरायचं नसतं. मी जाहीरपणे त्यांना आकडेवारी सुद्धा सहित तुम्हाला सांगतो. 5 वर्षाचे दिवस असतात 1825, 365 गुणिले 5 वर्ष, 1825 दिवसापैकी हे खासदार महोदय दिल्लीमध्ये फक्त 161 दिवस होते.
उरलेले दिवस कुठं? कोणी म्हणत नाही पुरस्कार संशोधन खासदार. मग तुम्ही 161 दिवस फिरत होता, उरलेले 1700 दिवस तुम्ही कुठं? त्याचा जबाब आपण जनतेनं त्याला विचारला पाहिजे. दुसरं म्हणतात आम्ही भाषण केली दिल्लीमध्ये, प्रभावी केली, मी सुद्धा प्रभावी भाषण केली. मला सांग, मी सुद्धा कांद्याच्या भावाच्या संदर्भात शेतीमालाला भाव मिळावा म्हणून सरकारकडे आग्रही भूमिका केली, लोकमध्ये भाषण केली, लोकसभेमध्ये माझे प्रश्न मांडले. त्यांनी मांडलेले प्रश्न 5 वर्षातले 621 आणि मी 5 वर्षातले माझे प्रश्न 1102. त्यांनी केलेली भाषण उशीर झालाय म्हणून मी आपल्याला जास्त काय बोला मुद्दे मांडले. किंबहुना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात सर्वाधिक जास्त मुद्दे मी मांडले, पण शेवटी कांद्याला भाव मिळावा, कांद्याला भावच मिळावा एवढंच म्हणू शकतो.
व्यवस्थित.
याच्यापेक्षा तुम्ही काय म्हणणार? प्रामाणिकपणे मी 5 वर्ष, 20 वर्षामध्ये प्रत्येक रविवारी म्हणजे 1813 रविवार मी कंटिन्युअस जनता दरबार घेतले. 813, 20 वर्षापैकी 813 कालच्या रविवारपर्यंत जनता दरबार फिरलोय, गाव गाव फिरलोय, सोडलं नाही. प्रत्येक गावात जाण्याला निधी देणं, कुठं लोकांना तरी एखादा अभिनेता येतो आणि काहीतरी सेट निर्माण करतो, काहीतरी लोकांकडं बाता मारतो, सोशल मीडियामधून सांगतो आणि लोक आपले काही त्यांचे भक्त म्हणतात ते त्याचं वातावरण लई चांगलं आहे. आणि बघा, गेले 4 दिवस मी पाहतोय जुन्नरमध्ये फिरलो. परवा तेव्हा मी जुन्नरच्या आमदार साहेब 22 गावामध्ये दौरा केला. गावामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मला तिथे मिळाला. ते आज गेले, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. भांडणं झाली त्यांची, 500 रुपये रोजानं लोकांनी त्यांचे पेमेंट दाखवतो, दाखवलं रेकॉर्ड काय नाही, बूथ लावायला माणूस नसणार हे तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागरूक राहा. ही निवडणूक तुमच्या दृष्टीनं, माझ्या दृष्टीनं, वळसे पाटलांच्या दृष्टीनं, अजित पवारांच्या दृष्टीनं, नरेंद्र मोदीजींच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. येणाऱ्या 13 तारखेला कुठल्याही परिस्थितीत घड्याळाच्या चिन्हाशिवाय आपण दुसरा काही विचार करू नका. घड्याळाचं चिन्ह म्हणजे नरेंद्र मोदीला मत, कमळावरचं चिन्ह म्हणजे नरेंद्र मोदीला मत आणि धनुष्याच्या चिन्हाचं मत म्हणजे नरेंद्र मोदीला मत. आणि म्हणून या महायुतीचं एक आपलं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं चित्र दाबून, बटन दाबून मला विजय करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.